नमस्कार, स्वागत आहे Samindra goat फार्मच्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, हे आपण टाकीला जोडलेला आहे हा पाईप आणि ह्याला काय केलं आहे, स्प्रिंकलरसारखं केलं, ह्याला वेज पाडलेत पाईपाला, आपल्या ठिबकचा पाईप असते त्याला, आणि असं पाणी सुरू केलं आहे. इथं काय केलेलं आहे, शेळ्यांचं राहिलेलं बुसकट आपण इथंच टाकलेलं आहे. आपला उकंडा आहे, हे बघा इकडं ते उकंडा बाहेर आहे आपला, ह्या जाळीच्या बाहेर आहे उकंडा. तर शेळ्या कोंबड्यांना खायला म्हणजे बाहेर असल्यामुळं जमत नाही, तर आपण काय करायलोत की ह्याच्यावर पाणी मारायलोत आणि पाण्यामुळं छोटे छोटे किडे होणार आणि मग आळ्या किडे कोंबड्या खातात. तर ह्याच्यासाठी हे नियोजन केलेलं आहे. तर खूप दिवसांनी पावसात भिजल्यानंतर खूप ह्याच्यात गांडूळ झाले होते आणि किड्या आळ्या पण झाल्या होत्या. तर ते किडे आणि आळ्या खात होत्या कोंबड्या. तर हे असं नियोजन केलेलं आहे. तर नियोजन कसं आहे ते कमेंट करून सांगा. तर काल आपल्या लाईव्हला एक आले होते व्यक्ती, तर ते म्हणत होते की आपल्याला त्यांची म्हणजे मला ते कळलं नाही की किती एकर फळबाग आहे, त्यांची फळबाग आहे ती आहे बघा सीताफळ. तर त्याच्यात जर कोंबड्या करायच्या असेल तर कसं नियोजन करावं, तर तुम्ही 10 बाय 10ची एक खिडकी, एक दोन खिडक्या ठेवून 10 बाय 10ची एक रूम करू शकता, जी कोंबड्यासाठी मांजर रात्री शिरले की अवघड जाते, तर मांजर आणि दुसरे काही प्राणीमध्ये जाणार नाही. ते बघा, ही आमची ही एक रूम तशी आहे बघा, ज्याच्यात कोंबड्या राहू शकतात, ही अशी आहे. तर ह्याच्यात कोंबड्या ठेवल्या तरी चालतात आणि ह्याच्यात पलीकडले तर मी कोंबड्या ठेवतो, तिथं पण ठेवतो, पण मांजर जाणार नाही, दुसरा हिंस्र प्राणीमध्ये जाणार नाही, कुत्रा वगैरे. अशी एक रूम करा आणि मग 100 बाय 50, 50 बाय 100 असं जाळी करा तुमच्या सीताफळाच्या बागेला. एकरभर केली तर तुम्हाला खर्च जास्त येते, 1-1.25 लाख रुपये येतील अशी मोठी जाळी करायला आमच्यासारखी. पण त्याच्यापेक्षा जर अजून लहान केली तर त्याच्यापेक्षा जास्त लागतील, तर तुम्ही तेवढा खर्च करू नका. आणि 100 बाय 50चा तुमच्या त्या 100 बाय 50ला ही करा, जाळी करा आणि दिवसभरात खाद्य त्या बाहेरच्या जाळीत टाकायचं. आणि काही शेतातलं गवत ही असलं तरी आता मी शेपाची भाजी केली होती सकाळी आणि ते भाजीचे राहिलेले देठ आणले, तर कोंबड्या कशा खायला लागल्या, असं तुम्ही करू शकता. आणि नसेल तर मग शेतातलं गवत वगैरे उपटून टाकू शकता. एक महिनाभर पिल्ले आणल्यानंतर एक महिनाभर त्यांचं खाद्य मिळतं. Poultry जे जी तुम्हाला पिल्ले देणार आहेत तेच तुम्हाला खाद्य पुरवतात, म्हणजे तुम्ही त्यांच्याकडून विकत घ्यायचं असते. तर तुम्ही विकत आणायचं आणि असे भांडे पाणी पिण्यासाठी. तर तुम्ही बाहेर रात्रभर पाणी नाही ठेवलं तरी चालते, पण दिवसभर जिथं तुमच्या कोंबड्या राहणार आहेत तिथं तुम्हाला हे पाण्याचे भांडे ठेवावे लागतील. आणि एक महिनाभर बंदिस्त अवस्थेत त्या कोंबड्या ठेवायच्या आणि महिन्याच्या झाल्या की तुम्ही मोकळ्या त्या 50 बाय 100च्या जागेत मोकळ्या सोडू शकतो. तर तुम्ही सोडल्या तर मग ती मुक्त खातेत आणि आजार पण अजिबात येत नाही. तर शेळीपालन करणाऱ्या माणसाली जी फिरस्ती शेळ्या असतात त्यांच्या पण आजारी पडत नाहीत. बघा शेळ्या ऊन वारा पाऊस लागून ती निब्बर होतात. तर भर पावसात मध्ये मध्ये किती पाऊस होता तर तेवढ्या पावसात पण आमच्या कोंबड्या बाहेर चरायच्या इकडं. तर तसं नियोजन करू शकता तुम्ही. आणि जर तुम्ही सक्सेस झाला तुम्हाला वरचेवर समजून जाईल की कसं नियोजन करायचं आहे. त्याच्यात हळूहळू बदल करत जाऊन मग तुम्ही कोंबडी पालनात सक्सेस होऊ शकता. तर आजकाल गावरान पण पिल्ले मिळायला लागलेत. आम्ही चौकशी केली होती गावरान कोंबड्याच्या पिल्लेची, तर त्यांनी आम्हाला 60 रुपये भाव सांगितला होता एका पिल्ल्याचा. आणि आम्ही ही 25 ते 30च्या 32च्या मध्ये ही पिल्ले भेटतात आम्हाला. आणि आपण गावरान आणलं ती गावरान जर कुक्कुटपालन केलं तर 5 महिन्यानंतर कोंबडं कोंबडी खायला येते. पण ही जी पिल्ले आहेत RIR पुन्हा आणखी भरपूर जाती आहेत, कावेरी पुन्हा आणखी आहेत, माझ्या लक्षात नाहीत आता समजा, पण अशा वेगवेगळ्या जाती आहेत. तर त्याच्यातली तुम्ही पहिल्यांदा कोणती पण जात घ्या आणि 50 कोंबडे घ्या पहिल्यांदा, कोंबडीचे पिल्ले, आणि मग तिचं नियोजन करा, समजून घ्या कसं करायचं आहे ती, म्हणजे किती दुसऱ्यानं किती सांगितलं तरी आपल्या आपल्याला हळूहळू समजायला लागते. आता आम्ही पहिलं ती स्प्रिंकलर बघितलं का तसं नव्हतं आमचं, तर आमचा उकंडा बाहेर होता, तर दुसऱ्याच्या कोंबड्या उकंड्यावर चरायच्या आणि आम्हाला वाटायचं की त्यांचा तर खर्च कमी व्हायला लागला आहे, आपला खर्च जास्त व्हायला लागला आहे. तर आम्ही त्याच्यावर पाणी सोडलं तर जर कोंबड्या 2-3 दिवसानंतर सोडल्या तर त्यांचं खाद्य तयार होते, त्याच्यात किडे होते छोटे छोटे आणि ते खाऊन कोंबड्याचं जरा म्हणजे खर्च कमी होते. तर असं तुम्ही नियोजन करा आणि हळूहळू मग तुम्ही पुन्हा एक एक करला करू शकता. त्याचे 4 टप्पे जर केले तर दरवेळेला वेगवेगळ्या टप्प्यात सोडलं तर त्याच्यात गवत उगवलेलं कोंबड्या खात्यात आणि खाद्यावरचा खर्च कमी होणार. तर तुम्ही असं नियोजन हळूहळू केलं तरी चालतंय. तर म्हणजे मला जे योग्य वाटलं ती मी तशी माहिती दिली.
तर बघा, आवडली असेल तर तुम्हाला कुक्कुटपालन सुरू करायचं असलं तर तुम्ही असं सुरू करू शकता. तर बघा, कोंबड्या घरचं आणलेलं वेस्टेज खाते. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.